Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
खासदार सुजय विखेंचा अर्ज भरण्यासाठी अजितदादांची दांडी. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गायकवाड यांनी दिले स्पष्टीकरण. महायुतीच्या उमेदवाराने उमेदवारी अर्ज भरण्यावेळी शक्तीप्रदर्शन केले. खासदार सुजय विखे पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आले होते. चौक सभेमध्ये त्यांनी जोरदार भाषण केले, परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या दरम्यान दांडी मारली, याची चर्चा रंगू लागली. या संपूर्ण प्रकरणानंतर राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. पाहुयात ते काय म्हणाले.
परंतु अजितदादांनी या दौऱ्यानिमित्त म्हणजे जो उमेदवारी अर्ज दाखल करणार होते यानिमित्त दांडी मारली. नेमकं राजकीय याच्यात विविध चर्चा रंगू लागल्या आहे. काय नेमकं कारण होतं दादा न यायचे?
प्रथमतः आज तर महायुतीच्या वतीने आमचे स्नेही आणि भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करायचा होता, तो आज त्यांनी दाखल केला. आमच्या सर्वांच्या वतीने पहिले तर महायुतीच्या उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा. आपण आत्ताच जे प्रश्न मला उपस्थित केलात, अनेक लोकांचे खूप फोन आले. विशेष म्हणजे हेलिपॅडवर पोलीस मुख्यालयाला ज्यावेळेस दुपारी दीड वाजता आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री साहेब नामदार एकनाथजी शिंदे साहेब हे दोघं ज्यावेळेस हेलिपॅडवर आले त्यावेळेस नामदार विखे साहेब पण तिथं होते, त्याचप्रमाणे प्रवीणजी दरेकर साहेब पण होते, दीपकजी केसकर साहेब पण होते, असे अनेक मान्यवर मंत्री महोदय उपस्थित होते. तिथं आज खऱ्या अर्थाने दादा <clears throat> राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष, आमचे सर्वांचे नेते हे आज आदरणीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर मावळवरून इथे हेलिकॉप्टरमध्ये दोघंही नगरला येणार होते सभेसाठी. परंतु त्यामागचं कारण असं घडलं, कुणीही काही तर्कवितर्क वेगळे काढू नये. माझी प्रामाणिक एक छोटासा दादांचा कार्यकर्ता म्हणून एक आपणा सर्वांना मी सांगू इच्छितो, विनंती करतो. याच्यात विशेष करून माझे पत्रकार मित्रांना खास करून एक विनंती, कारण लोकांना माहिती आहे की दादा हे व्यक्तिमत्व राज्याला माहिती आहे की स्पष्ट मागं पुढं काहीच नसतं आमच्या दादांचं, जे काय असतं ते स्पष्टता असते. त्यामुळं दादा लपून छपून असं काही नसतं. आज अडचण अशी झाली की मावळमध्ये आज सकाळी आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि दादांची एक सकाळी दहा वाजता सभा होती. त्या सभेला माझ्या माहितीप्रमाणे आज राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आय काँग्रेसचे अंतुले साहेब यांचे चिरंजीव यांचा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश होता, परंतु तो पक्षप्रवेश थोडासा लांबला गेला आणि त्यानंतर प इथं सभेला उशीर होऊ लागल्या कारणाने दादांनी, मुख्यमंत्री साहेबांनी सर्वांनी चर्चा केली, ते पुढं आले, दादांनी प्रयत्न केला, परंतु आज निवडणुका लागलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जाहीरनामा आज प्रसिद्ध करायचा होता, त्यामुळं मुंबईला अचानक जावं लागलं दादांना. त्यामुळं कुठल्याही प्रकारचं याच्यात काही किंतु परंतु नाही. तुम्ही जे प्रश्न केला, दादा लवकरच आता नाहीतरी येऊ घातलेल्या दुसऱ्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या संदर्भात पण मुंबईत बैठका होत्या, याच्यात कुठल्याच प्रकारचं काय नाही. नामदार विखे साहेबांचं आणि दादांचं माझ्या समक्ष पोलीस मुख्यालयात बोलणं झालं. आदरणीय मुख्यमंत्री साहेब पण बोलले दादांबरोबर की बाबा उशीर का जातोय, का येऊ शकत नाही आहे. त्यावेळेस मग नामदार विखे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनीच परवानगी दिली की दादा ठीक आहे, जाहीरनामा प प्रसिद्ध करणं ते सुद्धा आपल्या महायुतीचंच काम आहे, त्याच्यामुळं पुढे आपण लवकरच कर्जत आणि पारनेर तालुक्यात लवकरच आदरणीय दादांच्या जाहीर सभा प्रचारार्थ तुम्हाला आम्ही तारीख देणार आहोत, असं स्वतः आदरणीय दादांनी सांगितलंय. त्याच्यामुळं कुठल्याच प्रकारचा किंतु परंतु आमच्या दादांचं नाही आहे. माझ्या मतदार बंधू भगिनींनो, मी एक छोटासा दादांचा आणि तुमच्या सर्वांचा सहकारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनी मला आदरणीय दादा तटकरे साहेब सर्वच तुम्ही मंडळींनी प्रथम जिल्हा अध्यक्ष केले. माझ्या आयुष्यात मला ती नोंद झालेली आहे इतिहासात. त्यामुळे मी एक दादांचा प्रथम जिल्हाध्यक्ष या नात्याने बोलतोय की लवकरच ह्या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात दादांच्या वेळेप्रमाणे आपण आणि नामदार साहेबांच्या वेळेनुसार नगर दक्षिणमध्ये सभा, जाहीर सभा दादांची पूर्ण दिवस दादानगर दक्षिणमध्ये असतील. त्यावेळेस अनेक सहकारी साखर कारखाने, अनेक सहकारी संस्था ज्या ज्या आमच्या विचाराच्या आहेत त्यांच्याशी हितगुज दादा करणार आहेत. त्यामुळे कुणी काही आतल्या हाताने किंवा कानात जर म्हणत असले की असं तसं तसं काहीच नाही आहे. माझ्या मतदार बंधू बंधू भगिनींनो, आपल्याला महायुतीचे आपले अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे साहेब यांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी. परत एकदा आपणा सर्वांना धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.